नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांना मार्गशीर्षमधील दुसऱ्या गुरुवारच्या खूप शुभेच्छा. हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी तुमच्यापर्यंत येत आहे. तर मार्गशीर्षमधील दुसऱ्या गुरुवारी या इथे मी आई तुळजाभवानीची प्रतिकृती किंवा तिचे स्वरूप मी इथे साकारलेले आहे. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती आई तुळजाभवानीच्या स्वरूपातील पूजा एका तरी मार्गशीर्षमधील गुरुवारी करावी, त्यामुळे या इथे मी आई तुळजाभवानीची पूजा अशी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी असे वाटत आहे की आई तुळजाभवानीच घरामध्ये प्रत्यक्षात प्रकट झालेली आहे आणि ही पूजा केल्यानंतर घरामध्ये खरंच खूप छान वाटत होतं. तर या इथे बघा तुम्ही, आईचा मी असा छान साज शृंगार केलेला आहे. त्याच आईला छान अशी वेणी, हार वगैरे सुद्धा घातलेले आहे आणि साडी नेसवण्याचा सुद्धा मी प्रयत्न केलेला आहे. बऱ्यापैकी मला ती जमली आहे. तर ही साडी मला जमली आहे का नेसवायला ते मला नक्की कमेंट करून सांग सांग. तर या इथे मला जमेल तेवढी मी छान अशी सजावट देखील केलेली आहे आणि रांगोळीसुद्धा तुम्ही पाहू शकता. पिवळ्या कलरवरती जेव्हा आपण अशी लाल रांगोळी काढतो तेव्हा खरंच खूप सुंदर दिसते. तुम्ही देखील अशी रांगोळी नक्की काढून बघा. तर या इथे मी जास्त मोठा व्हिडिओ शूट नाही केलेला, अगदी छोटासाच व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीला असे छोटेसे व्हिडिओ पाहायलासुद्धा खूप आवडतात, त्यामुळे हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि या इथे तुम्ही पाहू शकता आईचे रूप किती सुंदर दिसत आहे. आईचा मळवटसुद्धा खूप छान भरलेला आहे. तर ही मार्गशीर्षमधील दुसऱ्या गुरुवारची पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा.